मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये गावातील काही प्रमुख बायका तेथे आलेल्या असतात. त्या आता पिंकीला रिक्वेस्ट करतात की तुमच्यामुळेच आपल्या गावामध्ये खास महिलांसाठी शौचालयाची सुविधा उपलब्ध करून दिली आहे, आता त्याचं उद्घाटन आहे म्हटल्यावर तुम्हाला यावंच लागणार. पिंकी आता म्हणते की यावेळी मी नाही, दरवेळी तर येतच असते मी आणि सासूबाई नेहमी पुढेच असतो, सुरेखा मावशींना तो मान देण्यात यावा मला असं वाटतंय, तेव्हा चालेल असं त्या महिला आता म्हणत असतात. पिंकी आता सुरेखाला विचारते तेव्हा सुरेखा म्हणते ते रिबीन वगैरे कापण्याची आम्हाला हौस नाही आहे. त्यावेळी आता त्या महिला म्हणू लागतात तसं नाही आहे, रिबीन वगैरे कापायची नाही आमदारीनबाई, अहो तुम्ही फक्त एक बटन प्रेस करायचं, तो पडदा बाजूला होणार आणि मग त्या शौचालयाच्या अनावरणाचं उद्घाटन करायचं, एवढंच, बाकी काही नाही. तेव्हा आता सुरेखा नाहीच म्हणते, तेथून जाते. पिंकी म्हणते तुम्ही तारीख फक्त कळवा, लवकरात लवकर सांगा आम्हाला, आम्ही तसं सुरेखा मावशीला पाठवतो. तेव्हा ठीक आहे असं त्या महिला म्हणतात आणि मग तेथून जातात. त्यावेळी आता युवराज पिंकीला विचारतो काय काय प्लॅन काय चाललाय तुमचा? पिंकी म्हणते कसला प्लॅन आणि कसलं काय, रात्री काय करायचं, आपापल्या रूममधील लाईट सर्वांनी घालवायच्या, बंद करायच्या आणि मग अगदी गाढ झोपायचं. युवराज मनातल्या मनात विचार करतो, वाटतं तेवढं प्रकरण हे सोपं नाही. आता रात्र झालेली असते. सुरेखा बापूसाहेबांना सांगितल्याप्रमाणे आता आईस्क्रीम घेऊन त्यांच्या रूमकडे चाललेलीच असते. त्याचवेळी अचानक दिवा चालू बंद होतो तेव्हा सुरेखा जरा घाबरते आणि पुढे पुढे न घाबरता चाललेली असते. त्याचवेळी अचानक पुन्हा दिवे जाऊ लागतात आणि पुन्हा ते दिवे लागतात. त्यावेळी आता सुरेखा अजूनच घाबरते. ती आता विचारते कोण आहे असं म्हणून ती पूर्णपणे घामाघूम झालेली असते. तेवढ्यातच पिंकी तिच्या रूमचं दार उघडते आणि बाहेर येत मुद्दाम डोळं चोळण्याचं नाटक करत मला खूप झोप आली आहे असं मुद्दामच म्हणत आणि कोण आहे असं विचारत सुरेखाला पुढे पाहते आणि म्हणते सुरेखा मावशी हो काय चाललंय तुमचं? सुरेखा म्हणते काही नाही, तू जा जाऊन झोप जा. पिंकी आता जाऊन झोपते. त्यावेळी सुरेखा पुढे जात असताना अचानक तिला कुणीतरी दाराचा आवाज करताय हे समजतं. ती अजूनच घाबरते. त्यानंतर सुरेखा आता बाहेर जाते तर मेन डोर हे उघडंच असतं, त्यामुळे ती अजून घाबरते. ती म्हणते हे मेन डोर कुणी उघडलं असेल? तर तिच्या पाठीमागून भूताचा मुखवटा असलेलं कुणीतरी जातं. आता पिंकीच्या प्लॅनप्रमाणे सर्व काही होत असतं. सुरेखा प्रचंड घाबरलेली असते. ती पुन्हा मागे येते आणि जिन्याने वर चाललेली असते. तेवढ्यातच ती भूताची प्रतिकृती तिच्या मागे येऊन पुन्हा थांबते. आता ते चित्रविचित्र आवाज सुरेखाच्या कानावर पडत असतात. सुरेखा मात्र प्रचंड घाबरलेली असते. सुरेखा कान बंद करून घेते आणि म्हणते कुणी नाहीये असं वाटतं इथं.
आता ती थोडी पुढे पुढे दबक्या पावलांनी चाललेली असते. भूताचा मुखवटा असलेलं कुणीतरी तेथे येतं. तेव्हा त्या भूताच्या हसण्याचा आवाज, चित्रविचित्र आवाज हा सुरेखाच्या पुन्हा एकदा कानावर पडतो. मागे वळून पाहते तर तिच्या पाठीमागे भूत उभं असतं. आता सुरेखा प्रचंड घाबरते. ती लगेच ती आईस्क्रीम बाजूला ठेवून देते आणि ततमम करू लागते. तिची बोबडीच वळते. त्यावेळी आता ते भूत म्हणतं की तू सुरेखाच ना, तुझी बहीण ती सुशीला, तिच्या नवऱ्याबरोबर आता तू राहते. तेव्हा सुरेखा म्हणते हो मीच राहते. पुढे ते भूत म्हणतं की माझ्या नवऱ्याला असंच एका बाईने नादी लावलं, मग मी घाटवाडीच्या तळ्याजवळ गेले आणि तेथे जीव दिला आणि मग नंतर त्या बाईला एवढा त्रास दिला ना की विचारू नको. आता सुरेखा खूपच घाबरते. नंतर मी त्या बाईचा जीव घेतला, आता तुझाही असा जीव घेणार असं म्हणून ते भूत तिच्या जवळजवळ येत असतं. सुरेखा आता घाबरते आणि म्हणते नको नको, माझा जीव नको घेऊस, दुसऱ्यांच्या नवऱ्याला नादाला लावतेस का असं म्हणून आता मी तुझा गळाच दाबते, तुझा जीवच घेते. सुरेखाची आता बोबडी वळलेली असते. ती घाबरतच म्हणते नाही नाही, मी आता पुन्हा कुणाच्याच नवऱ्याला नादी लावणार नाही, मी पुन्हा बापूसाहेबांबरोबर फिरकणार सुद्धा नाही. आता पुढे म्हणते मी असं पुन्हा कधीही करणार नाही. त्यावेळी ते भूत म्हणतं सुशीलाला तिच्या नवऱ्यापासून दूर ठेवण्याचा तुझा हा डाव होता ना आत्ता, तो मी बरोबर ओळखला आणि मग तुझ्यासमोर आले. आता सुशीला आणि सरकारांमध्ये फूट पडावी यासाठी तू काय केलं होतं ते अगोदर सांग, नाहीतर तुझा गळाच दाबेन. सुरेखा आता घाबरते आणि म्हणते हो लगेच सांगते. सुशीला ताईपासून सरकारांना दूर ठेवण्यासाठी मी त्या आईस्क्रीममध्ये गुंगीचं औषध टाकलं होतं. तू लई वाईट केलं, तू खूप वाईट केलं असं म्हणून ते भूत आता सुरेखावर आरोप करत असतं. सुरेखा म्हणते की माझ्याकडून चूक झाली, मी पुन्हा असं नाही करणार. आता सर्व सत्य ही सुरेखा सांगून टाकते. त्यामुळे तेथे आता पिंकी येते, सर्व लाईट्स ऑन होतात. सुरेखा आता जरा घाबरतेच की हे नक्की काय घडते माझ्याबरोबर. पिंकी सुरेखाकडे पाहून खूपच हसते आणि म्हणते काय मग सुरेखा मावशी, झाला ना तुमच्या खोट्या सत्याचा पर्दाफाश. बापूसाहेब आणि सर्वजण तेथे आलेले असतात. सुशीला मात्र गालातल्या गालात हसत असते. सुरेखाच्या आणि संग्रामच्या चेहऱ्याचा रंगच आता उडालेला असतो. पिंकी म्हणते काय मग सुरेखा मावशी, झालं ना सर्व टॉय टॉय. तेव्हा सर्वजण तिच्यावर खूप हसत असतात. छबी आणि सत्या त्याचबरोबर डॉल्बी एकमेकांच्या हातावर टाळ्या देत असतात. त्यावेळी आता सुरेखाला काय बोलावं हे कळत नाही. पिंकी म्हणते की तुमच्याकडून सत्य वदवून घ्यायचं होतं, माझ्याकडे दुसरा मार्गच नव्हता. अहो थोडा खर्च झाला आमचा तसं म्हणायचं, बँक खूप भन्नाट झाला तुमच्यावरचा. तेव्हा सुरेखा आता बापूसाहेबांकडे पाहतच राहते. सुरेखाची कशी फजिती झाली यावरून सर्वजण तिच्यावर हसत असतात. त्यानंतर पिंकी म्हणते आमच्या नाटकामधले मुख्य कलाकारांची मी ओळख करून देते असं म्हणून छबीने लाईट चालू बंद केला. त्याचबरोबर जो घुंगरांचा आवाज येत होता तो निरीने केला. मग त्यानंतर तुम्हाला दरवाजाचा आवाज आला असेल, ती कमाल तर सत्या भाऊजी आणि डॉल्बी भाऊजींची होती. नंतर तुम्ही जो काही खोटेपणा केला आहे बोलले होते आणि रोबोटचं काम बरोबर धनींनी चोख पार पाडलं होतं.
आता सर्वजण सुरेखावर हसत असतात. तेव्हा पिंकी म्हणते, बास झाला आता हसू. सुरेखाला आता सर्व यांचा प्लॅन समजलेला असतो. संग्रामला खूप राग येतो. आता सुशीला देखील खूप हसत असते. ते पाहून सुरेखा आणि संग्राम रागात तिच्याकडे पाहू लागतात. चित्रा मात्र आपली गप्प असते. त्यावेळी सुशीला आता म्हणते की असलेच धंदे करून हिने लोकांना फसवलेलं आहे. आता काय माहीत किती जणांना हिने असं फसवलं असेल, असं आरोप आता सुशीला सुरेखावर करते. आता सुशीला जे सुरेखावर आरोप करत असते ते पाहून संग्राम आता सुशीला देवी गप्प बसा असं रागातच म्हणतो. त्यावेळी तू तर बनेलच बाई आहे असं आता सुशीला म्हणते. दुसऱ्यांचा संसार मोडून दुसऱ्यांच्या संसारात विष कालवून तुला खूप समाधान होतं ना. त्यावेळी आता पिंकी युवराजला म्हणते, हे तर उलटंच व्हायला लागले. तेव्हा युवराज म्हणतो, आता कसं हँडल करायचं ते तुम्ही पहा. पिंकी आता सुशीलासमोर हात जोडत म्हणते, प्लीज सासूबाई जरा शांत राहा. सुशीला म्हणते, मी का शांत राहू, ही बनेलच बाई आहे, तुला माहीत असेल. संग्राम रागातच म्हणतो, सुशीला देवी जरा गप्प बसा, अजिबात माझ्या आईवर असे आरोप करायचे नाहीत. आता संग्राम जोरात ओरडतो म्हणून युवराजला राग येतो. तो म्हणतो, आईसाहेबांवर असं ओरडायचं नाही, जरा नीट बोलायचं. त्यावेळी आता बापूसाहेब म्हणतात की मला तर या घरातच राहावंसं वाटत नाही आहे, काय करावं सुचत नाही, मला तुमच्या दोघींबरोबरही राहायचं नाही, मी आपला जातो, तुम्ही दोघीही नुसतं भांडत बसा, असं म्हणून बापूसाहेब रूममध्ये जातात. त्या पाठोपाठ आता सुशीला पदर सावरत जाते आणि म्हणते, अहो साहेब कुठे पोरांचं तुम्ही एवढं मनावर घेताय, असं म्हणून ती बापूसाहेबांच्या मागे मागे करते. आता सुरेखाच्या डोळ्यात पाणी येतं. ती म्हणते, अरे संग्राम, या मुलीने तर माझं भूत बनवून खेळणंच करून टाकलं. पण आता नाही, कारण माझ्या डोक्यात ती मुलगी आता गेली आहे. उद्या जेव्हा उद्घाटनाच्या वेळी ती ते बटन दाबेल तेव्हा अनावरण होणार नाही, पण ती जळून खाक झाली पाहिजे, अशी काहीतरी व्यवस्था कर. तेव्हा संग्राम हो असं म्हणतो. दुसरीकडे युवराज पिंकीला रूममध्ये घेऊन येतो आणि म्हणतो, तुम्ही हे जे काही करताय ना ते मला अजिबात आवडलेलं नाही, त्याच्यामुळे घरात भांडणं होतील. पिंकी म्हणते, पण सुरेखा मावशींना धडा शिकवायला हवा होता. आता सासूबाई खुश ना मग मी पण खुश. दोघेही आता बेडवर झोपू लागतात. तेवढ्यातच एका खेळण्याचा आवाज येतो. तेव्हा युवराज ते बदक हातात घेत म्हणतो की या बदकाबरोबर खेळायला कुणीतरी हवं ना, असं म्हणून आता तो खूप रोमॅन्टिक होतो आणि बाळाची इच्छा पिंकीकडे बोलून दाखवतो. तेव्हा पिंकी देखील आता त्याबद्दल बोलणार असते. तेवढ्यातच आता घाटवाडीचे मुली असं म्हणून सुशीला दार ठोठावत असते. त्यावेळी युवराज म्हणतो, यांचं नक्की काय चाललंय ना, मला कृती तोडून टाका बरं. पिंकी म्हणते, थांबा हा एक मिनिट, असं म्हणून ती बाहेर येते. सुशीला चिडलेली असते. ती म्हणते, आजपासून आपली युती तुटली. तेव्हा पिंकीला आता खूप वाईट वाटतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सुरेखा आणि संग्राम हे दोघेही बाहेर उभे असतात. तेव्हा संग्राम त्याच्या माणसांना फोन करून सांगतो की आज पिंकी धोंडे पाटील उद्घाटनाला येणार आहे, तिचा गेम करायचा, असं म्हणून तो सर्व प्लॅन आता व्यवस्थित समजावून सांगतो आणि सुरेखाकडे जात तिला म्हणतो, आई आपला प्लॅन आता सक्सेस होणार. त्यावेळी सुरेखा आता खुश होते आणि म्हणते, माझ्या मार्गातून आता पिंकीचा काटा कायमचा दूर होणार. मग त्यानंतर गावातील सर्व महिला पिंकीला उद्घाटनाच्या वेळी पुढे बोलवायला येतात. त्यावेळी पिंकी म्हणते, थांबा एक मिनिट हां, असं म्हणून ती सुरेखाच्या हातात एक हातकडी आणि तिच्या हातात एक हातकडी अशा दोघींच्याही हातात ती हातकड्या घालते. सर्वांना प्रश्न पडतो, आता हे पिंकीचं काय चाललंय? पिंकी म्हणते की आता सुरेखा मावशी आणि मी आम्ही दोघीही मिळून उद्घाटन करणार आहोत. तेव्हा सर्वांना आनंदच होतो. सुशीला मात्र पिंकीकडे पाहतच राहते. सुरेखा आता मनातल्या मनात म्हणते की आता या पिंकीबरोबर मी सुद्धा जळून खाक होणार. तिने ती पूर्णपणे घामाघूम होते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.